महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सहासष्टावा वर्धापन दिन ठाणे महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात सकाळी सव्वा सात वाजता महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ध्वजवंदन केलं. राष्ट्रगीत आणि राज्यगीत यांच्या सुरावटींच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्तानं गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. प्रकाश बाळकृष्ण पोद्दार, किशोरी दळवी, विशाल मोहिते, सुरेश चौधरी, सरुबाई शेवाळकर, नागेश कांबळे, प्रतिभा गायकर, लता कांबळे, मेघा दुधावडे, मयुरी मोहिते, गणेश सिदरडी, नागनाथ वंचेवाड या बारा सफाई कर्मचाऱ्यांना शाल, सन्मानचिन्ह आणि तुळशीचं रोप देऊन सन्मानित करण्यात आलं. ध्वजवंदन केल्यानंतर नरेंद्र बळात सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, सचिन सांगळे, टी एम टीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, भालचंद्र घुगे, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, शुभांगी केसवानी आदी मान्यवरही उपस्थित होते. त्यानंतर मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोर्टनाका आणि ठाणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईकही उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जातनिहाय जनगणना करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे सामाजिक न्यायाचं महाद्वार उघडेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. काँग्रेस पक्षानं वोट बँकेमुळे हा निर्णय घेतला नव्हता, परंतु देशाच्या स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्यांनी घेतलेल्या निर्णयाला शिवसेनेचं पूर्ण समर्थन असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक बुधवारी पार पडली. या बैठकीत जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारनं घेतलेल्या जातनिहाय जनगणना निर्णयाचं स्वागत केलंय. काँग्रेस पक्षानं गरिबी हटावचा नारा दिला. गरीब हटला, परंतु गरिबी काही हटली नाही. परंतु पस्तीस कोटी जनतेचं दारिद्र्य रेषेतून वर काढण्याचं तसंच ऐंशी कोटी जनतेला जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य देण्याचा निर्णय मोदी यांनी घेतला. शेतकरी आणि महिलांसाठी मोठे निर्णय घेतले. असे कठोर, धाडसी, लोकाभिमुख, जनहिताचे, देशहिताचे निर्णय घेण्यासाठी धाडस लागतं आणि ते धाडस मोदी यांनी आपल्या कृतीतून दाखवल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्यांनी या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. त्यांनी केवळ वोट बँकेचं राजकारण केलं, परंतु दलित, शोषित, पीडितांना न्याय मिळाला पाहिजे आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहात आले पाहिजेत अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका राहिली आहे. यातूनच त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयानंतर वोट बँकेचं राजकारण करणारी काँग्रेस आणि इंडिया आघाड्याची अवस्था सांगताही येत नाही आणि बोलताही येत नाही अशी झाल्याची टीका शिंदे यांनी केली आहे. जातनिहाय जनगणनेमुळे सामाजिक न्यायाचं महाद्वार खुलं होईल. जनगणनेमुळे प्रत्येक समाजाला त्यांची किती लोकसंख्या आहे हे कळेल. या आकड्यांमुळे कल्याणकारी योजना राबवणं सोपं होईल, सर्वांना न्याय मिळेल, लोकांचा फायदा होईल, समाजातील आर्थिक विषमता कमी होईल असंही त्यांनी सांगितलं. मोदी कुणाच्या दबावाखाली निर्णय घेत नाहीत, तर ते देशहिताचे निर्णय घेतात असंही शिंदे यांनी सांगितलं.
जातनिहाय जनगणनेतील आकडेवारीमुळे कल्याणकारी लोकाभिमुख योजनांचा त्या त्या समाजाला फायदा होईल, त्या अधिक प्रभावीपणे आपण राबवू शकतो. समाजातील आर्थिक व सामाजिक विषमता दूर होईल आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील सामाजिक आणि समतेचा जी काही संकल्पना होती ती प्रत्यक्षात येईल आणि त्यांनी जे संविधान लिहिलं, घटना लिहिली, त्यामध्ये सर्वसामान्य माणूस, शेवटचा घटक, त्याच्यापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे. या निर्णयामुळे हा शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचेल.
ठाण्यातील काजूवाडी परिसरात श्री साईधाम आनंद संस्थेच्या वतीनं श्री साईबाबा मंदिराचा एकोणीसावा वार्षिक जत्रोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस असे सलग पाच दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील काजूवाडी परिसरात भव्य असं साईबाबांचं मंदिर असून श्री साईधाम आनंद संस्थेचे अध्यक्ष माजी महापौर अशोक वैती यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणात जत्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या एकोणीस वर्षात या संस्थेच्या माध्यमातून धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमही मोठ्या प्रमाणात राबवले जातात. आरोग्य क्षेत्रात मोलाचं कार्य या संस्थेनं केलं असून वर्षभर उपक्रम राबवले जात असतात. यंदा एकोणीसाव्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त रुद्र सहाकार याग वेदमूर्ती श्री अजित कृष्णा मोहन शुक्ला गुरुजी यांच्या माध्यमातून संपन्न झालं. सलग पाच दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले असून उत्सवाच्या पाचव्या दिवशी साईंची आरती आणि भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीची पूजा प्रकाश नरसाना यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी श्री साईधाम आनंद संस्थेचे अध्यक्ष माजी महापौर अशोक वैती, वैती कुटुंबीय राजेंद्र सापते, हरेश वैती, रुपेश डबरी तसंच सर्व सदस्य, भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरवणुकीत ढोलताशा, लेझिम पथक, साहसी खेळ, बँड पथक तसंच साईंच्या जयघोषात मिरवणूक काजूवाडी परिसरातून काढण्यात आली. या उत्सवाला माजी आमदार शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक तसंच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून साईंचं मनोभावे दर्शन घेतलं. या संदर्भात माजी महापौर अशोक वैती यांनी या उत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
मंदिराचा वर्धापन दिन साजरा केला जातो. तीन दिवस कार्यक्रम झालेला आहे. आज पालखी सोहळा आहे, काय सांगाल?
साईधाम आनंद संस्था काजूवाडी या संस्थेच्या माध्यमातून वार्षिक जत्रोत्सव हा सुरू करण्यात आलेला आहे आणि हा शब्द जो वार्षिक जत जत्रोत्सव हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिला. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन कसा होऊ शकतो असं मला विचारलं एकदा, थोडंसं काहीतरी दोन शिव्या खाल्ल्या आणि मग दिघे साहेबांनी म्हणलं वार्षिक जत्रोत्सव करा, मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव होतो. अशा प्रकारचं हे काम आपण एकोणीस वर्ष झाली चालू आहे. मंदिराच्या माध्यमातून विविध उपक्रम आपण करतोय. यामध्ये जत्रोत्सवाच्या माध्यमातून वर्षभर कोणते कोणते उपक्रम चालू असतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर असेल, मुलांसाठी शिबिर असतील, महिलांसाठी महिलांचं आरोग्य शिबिर असेल, त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध या दृष्टीने प्रयत्न केला जातो आणि नक्की एक चांगला उपक्रम आपल्या ह्या साईधाम आनंद संस्थेच्या माध्यमातून होत असतो.
एवढंच सांगेन की फक्त उत्सव पुरता मर्यादित न राहता प्रत्येकाने त्यामध्ये आपल्या उत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करावं अशा प्रकारची आमची इच्छा असते आणि तशा प्रकारचं काम होत असतं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही परंपरा आम्हाला सु सुरू करून दिलेली आहे आणि आपल्याला माहिती असेल आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे देखील प्रत्येक वर्षी ह्या उत्सवाला भरभरून पाठिंबा देतात आणि हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा होतो. सर्व समाजातील एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो. सरदार असतील, मुस्लिम बांधव असतील किंवा मग शीख शीख म्हणजे सरदारच झाले, त्याच्यामध्ये काही तमिळ आहेत, त्याच्यानंतर उत्तर भारतीय आहेत, त्याच्यामध्ये अजूनही असे विविध प्र समाजाचे एकत्र मिळून हा काम कार्यक्रम करतो.
ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपलं महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. आज महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करत आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ संभाजी यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजवंदन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान येथे संपन्न झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, पंजाबराव उगले, संजय जाधव, विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त पराग मणेरे तसंच इतर पदाधिकारी आणि नागरिक, पोलीस विभागाचे अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समारंभाच्या सुरुवातीस पोलीस दलाच्या पथकानं राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. तसंच यावेळी राष्ट्रगीत आणि राज्यगीताची धूनही वाजवण्यात आली. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री शिंदे यांनी महाराष्ट्राच्या निर्मितीला आज सहासष्ट वर्ष पूर्ण होत असल्याचं सांगितलं. राज्यातील जनतेला आपण महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना श्रद्धासुमनं वाहण्याचा दिवस असल्याचंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या मातीसाठी अनेकांनी रक्त सांडलं, बलिदान केलं. त्यामागे अनेक दिग्गजांची तपश्चर्या आहे, कर्तृत्व आहे. त्या साऱ्यांचं स्मरण करण्याचा हा दिवस आहे. ज्यांनी ज्यांनी या भूमीसाठी बलिदान दिलं त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस असल्याचंही त्यांनी सांगितलं. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन असून महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये कामगारांचं बहुमोल योगदान आहे. त्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. आज महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आपण जमलो असून आणि सीमेवर पुन्हा एकदा युद्धाचे ढग जमू लागलेत. ही वेळ आहे छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा वारसा जागवण्याची. एकमेकांमधील हेवेदावे, पक्षभेद, अंतर्गत वाद, भांडणं गाडून देशासाठी एकजुटीनं उभं राहण्याची वेळ आहे. ही राजकारणाची वेळ नाही तर ही राष्ट्रकार्याची वेळ असल्याचंही त्यांनी सांगितलं. पहलगाममधल्या अतिरेक्यांनी निरपराध पर्यटकांना गोळ्या घातल्या. याचा बदला मोदी आणि आपले शूर सैनिक घेतीलच. त्या कामात मराठी पाऊलही पुढे असेल हे आपण खात्रीने सांगतो. महायुतीच्या काळात महाराष्ट्राच्या महाप्रगतीची घोडदौड सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आपण तिघेही एकदिलानं एकमतानं महाराष्ट्राचा गाडा हाकत आहोत, असं सांगून त्यांनी पुढे जातनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं बुधवारी घेतल्याचं सांगितलं. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येलाच हे वृत्त येऊन धडकले. मोदी सरकारची सामाजिक न्यायाची भेटच देशाला मिळाली असून असं म्हणावं लागेल. या निर्णयामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला भारतीय समाज आता भविष्यात उभा राहिलेला दिसेल असे निर्णय घ्यायला धाडस लागतं, असंही त्यांनी सांगितलं. देशात आज महाराष्ट्र अनेक आघाड्यांवर नंबर वन आहे. महाराष्ट्रानं आर्थिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातही मुसंडी मारली आहे. देशाच्या आर्थिक प्रगतीमध्ये महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक आहे. महाराष्ट्राच्या विकासात मुंबईचं मोठं योगदान आहे. परंतु मुंबई म्हणजे केवळ मुंबई नाही, तर मुंबईपासून ठाणे आणि पुढे रायगडपर्यंत सगळं महानगर क्षेत्रसुद्धा यामध्ये येत आहे. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला यापूर्वीच्या काळात ठाण्यासाठी भरीव काम करण्याची मोठी संधी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. पुनर्वसन, परवडणारी घरं, जागतिक दर्जाची वाहतूक यंत्रणा आणि दर्जेदार लाईफस्टाईल असा ठाणे जिल्ह्याचा चौफेर विकास करायचा आहे. देशातील सगळ्यात मोठं ट्रान्सफॉर्मेशन झालेला जिल्हा म्हणून देशात आघाडी मिळवून देण्याचं आपण स्वप्न पाहिले. आपलं सरकार ते कोणत्याही परिस्थितीत साकार करणार आहे. ठाण्याचा चेहरा मोहरा बदलणारे तब्बल चौतीस इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत. मेट्रो, बुलेट ट्रेन, कोस्टल, फ्लायओव्हरचा यात समावेश आहे. त्यासाठी तब्बल चार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित झाली आहे. ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित झाल्याचंही त्यांनी सांगितलं.